आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर, शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स, वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
कारण असं आहे की जतमध्ये गुंडगिरी वाढलेली आहे, व्याजाचा पैशाचा दर भरपूर वाढलेला आहे. या व्याजामुळे अनेकाचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत, हे तुम्हालाही माहिती आहे. हे जर थांबवायचं असेल तर आम्हाला राष्ट्रवादी पक्षाचे जे उमेदवार आहेत घड्याळ चिन्हावर, सरकारचं तर तुम्हाला माहिती आहे, गेली अनेक वर्षे सरकार काम करतात, हक्के मॅडम काम करतात, त्या गौरी पाटील आहेत, त्या नव्यानेच असतील तर सुद्धा अतिशय शिकलेले आहेत. म्हणजे अशा शिकलेल्या लोकांचं पॅनल देऊन आम्ही एक जतला सक्षम असं चांगल्या लोकांचं पॅनल देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आज जतमध्ये जी बकाल अवस्था आम्ही येताना बघितलं, रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी खड्डेच खड्डे आहेत. शिवाजी पेठेमध्ये आम्ही सभा घेतली, इकडे येत असताना बघितलं गटर काढले त्यांनी, प-, पाण्याच्या पाईपलाईनचे प-, गटर काढले, ते बुजवले सुद्धा नाहीत. म्हणजे जत शहरामध्ये अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे. त्यामुळं अशी परिस्थिती जर तुम्हाला नको असेल, आज जतची पाणीपुरवठा योजना ही जुन्या काळामध्ये मंजूर झालेली आहे, याचा आणि त्या गोपीचंदचा काही संबंध नाही. गोपीचंद काय सांगते, प्राणी संग्रहालय आणायचं म्हणून सांगतोय आणि चारशे प्रकारचे प्राणी आणायचे म्हणते. आज जतमध्ये पूर्व भागात प्यायला पाणी नाही, शंभर एकर कुठं आणणार आहे त्यानं? प्राणी संग्रहालयाला शंभर एकर जागा लागते आणि तुमची काय मागणी आहे का शंभर एकरामध्ये प्राणी संग्रहालय करा म्हणून? म्हणजे कुणाची मागणी नसताना अशा गोष्टी सांगायच्या. आणि जतमध्ये आज त्यांनी कसे ब्लू प्रिंट दाखवलंय, नुसतं विकासाचं गाजर दाखवायचं आहे, प्रत्यक्षात काही करायचं नाही. त्यांनी काय केलंय, या जत तालुक्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायची, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची, याच्यापेक्षा गोपीचंद पडळकरचा कुठलाही कामाचा इतिहास नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. दुसरा एक आमचे विक्रम सावंत त्यांनी पाच वर्षे काय केले तुम्हाला माहीत आहे. एक सांगण्यासारखं काम त्यांनी एखादं सांगावं की हे मी काम केले म्हणून. जी काही कामं असतील ते आमच्या काळातले मंजूर झालेली कामं आहेत, त्यांच्या काळामध्ये कुठलेही काम झाले नाही. आता थापा मारायला यायला लागलेत. विक्रम सावंतच्या काळात कामं झाली, कुठली कामं झाली? मुरुमाची कामं झाली, ज्याच्यामध्ये पैसे खायला मिळते ते कामं झाली. आणि ते मुरुमाचे कामं कोण केले? त्यांच्याच घरच्या लोकांनी केले. कामे काढायचं त्यांनी, पैसे खायचे त्यांनीच. अशा पद्धतीचं त्यांचा कारभार असल्यामुळं आज एक वर्ष झालेलं आहे गोपीचंद आमदार होऊन, त्यांनी काय काम केलं एक ठोस सांगावं त्याच्या कारकिर्दीबद्दल. आमच्या किंवा पूर्वीच्या ह्याच्यामध्ये मंजूर झालेलं काम त्यांनी न सांगता त्यांना आलाय हे काम केलंय असं एखादं काम दाखवा म्हणून सांगा. तसं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. पण तो जी जुनी कामं जे मंजूर झाले त्याच कामाचा दंगोरा त्यांनी पिटवायला लागलाय. त्याच्यावर विश्वास ठेवण्यात काय अर्थ नाही. आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांना अनेक ठिकाणी आश्वासन दिले. उमदीला त्यांनी एम I D C करतो म्हणून सांगितलं, दहा हजार बेकारांना म्हणजे बेरोजगारांना रोजगार देतो म्हणला. त्या एम I D सीचा पत्ता नाही, तिथं जमीन नाही, काय नाही, काय करायचं त्याचा विषय पण काढत नाही. तिथं कुलालवाडी म्हणून एक वाडी आहे, त्या वाडीमध्ये सांगितलं तिथं मी दोन सूतगिरण्या करतो म्हणून सांगितलं. एक वर्ष झालं कुठल्याही सूतगिरणीचा पत्ता नाही, त्याचं काम सुद्धा नाही. म्हणजे असे अनेक आश्वासनं निवडणुकीच्या काळात द्यायची, मतं घ्यायची आणि निवडणुका झाल्या की तो कामाचा विसर पडून द्यायचा. आता जतमध्ये सुद्धा ब्ल्यू प्रिंट तुम्हाला कळणार नाही. ब्ल्यू प्रिंट म्हणजे काय, एक विकास आराखड्याचं एक चांगलं चित्र दाखवायचं, तुमची मतं घ्यायची आणि परत जतकडे बघायचे, त्याला गरज नाही. मला सांगा, इथे एवढे कामं करायचं म्हणतोय, त्याचा तालुका आटपाडी आहे ना, आटपाडीमध्ये काम कर की म्हणा, गेली वर्ष तो अनेक वर्ष आहेत. त्याचा भाऊ जिल्हा परिषद सभापती होता, त्या तालुक्यामध्ये काम करायचं नाही, जिथं जन्म आहे तिथं कामं करायची नाहीत. आणि जिथं आत्ता आमदार झाले लोकांना फसवून तिथं मात्र काम करायचं लोकांना सांगतोय. अजिबात त्याच्या त्याच्यावर विश्वास ठेवू नका. अतिशय खोटा आणि भामटा आमदार आहे, त्याच्यावर विश्वास न ठेवता जे आता आजी आमदार आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत दोन्ही काही न करता खोटं आश्वासन देतात, त्याच्यावर आपण विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजना हे सा गोपीचंद तो सांगतायत चंद्रकांत आमच्या हातात कपाटही आहे. आता कपाटाचा मालक कोण आहे तो लक्षात ठेव ना. कपाटात तुमचंही नाही, कपाटाचा मालक आहे आपला अजितदादा पवार आहे. त्याने चावी लावल्याशिवाय ते उघडत नाही कपाट. आणि आर्थिक जे नियोजन आहे ते सगळं महाराष्ट्राचं आर्थिक नियोजन गेली दहा वर्षे अजितदादा पवार करतात, ते लक्षात ठेवा. आणि अजितदादा पवारनी सांगितले, आम्ही तम्मनगौडा रवी सरकार वगैरे बसून बैठक घेतली, त्यावेळेला अजितदादाने आम्हाला सांगितलंय की तुमच्या जत तालुक्यामध्ये जर आमचं पॅनल तुम्ही निवडून दिला, म्हणजे सरकार सकट सगळे जर बहुमतानं आले आमच्याकडं, तर तुमच्या जतची सगळी कामं पाहिजे तेवढा पैसा आम्ही देतो, असं आम्हाला अजितदादा पवारनी सांगितलेलं आहे. त्यावर तुमचा विश्वास ठेवा आणि तुमच्या तालुक्यातली जेवढी कामं असतील शहरातली ती सगळी कामं करण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणून अजितदादाचे हात बळकट करण्यासाठी, आम्हा सर्वांना राष्ट्रवादीचे हात बळकट करण्यासाठी आपण घड्याळ चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांना विजयी करावं आणि आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती करून.